खासदार dhananjay mahadik हे sanjay mandlik यांच्या प्रचारात सक्रिय आहेत. या मंडलिक महाडिक एकीचीच satej patil यांना भीती वाटत असावी, असा टोला चंद्रकांत पाटील यांनी लगावला. महायुतीचे उमेदवार sanjay mandlik यांच्या येथील मध्यवर्ती प्रचार कार्यालयाचे उद्घाटन केल्यानंतर मंत्री पाटील बोलत होते. यावेळी पालकमंत्री हसन मुश्रीफ म्हणाले, काँग्रेस सरकारला सुचले नाही ते नरेंद्र मोदींनी करून दाखवले. महिलांसाठी 33% आरक्षण, ग्रामीण भागातील महिलांसाठी शौचालय, नळाला पाणी अशा योजना राबवल्या. खासदार dhananjay mahadik म्हणाले, काँग्रेसच्या काळात घोटाळा, भ्रष्टाचारांची मालिका होती. आता मोदी सरकारने देशाचा नावलौकिक उंचावला आहे. समरजितसिंह घाटगे म्हणाले, 10 वर्षांतील मोदींच्या योजनांच्या ताकदीवर विरोधकांना चोख उत्तर देऊ. आज गुढीपाडव्याच्या दिवशी प्रचंड रॅली काढून महिलांनी प्रचाराची घेतलेली आघाडी ताकद देणारी आहे, असा उल्लेख करून sanjay mandlik म्हणाले, गादीचा सन्मान हा भाग वेगळा आहे, पण मोदींचे हिंदुत्व व राजर्षी शाहू महाराजांचे पुरोगामी विचार घेऊनच लढत आहे. समोर कसलेला मल्ल असला तरी भिडायचे हे वडील सदाशिवराव मंडलिक यांचे बाळकडू आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय maharashtra.